नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. क्रिसमस स्पेशल आपण आज बनवतोय रवा केक. तर इथे बघा, आपण घरच्या साहित्यात आज रवा केक बनवतोय. तर मी उपमासाठी जो रवा वापरतो ना, तो रवा घेतलाय एक वाटी. त्याच्यानंतर अर्धी वाटी घेतली आहे मी साखर. साहित्य बघा रव्याला काय काय मी घेतले ते व्यवस्थित. आणि एक वाटी घेतले मी दूध. तर आता आपण एकदम दूध ह्याच्यात टाकणार नाही आहोत, थोडं थोडं दूध टाकणार आहोत. आपल्याला पूर्ण दूध हे लागणार आहे. आणि हे सगळं साहित्य जे आहे ते एकाच वाटीने आपण मोजून घेतले. तर इथे बघा, मी बाजूला दूध ठेवते आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इथे मी बघा व्यवस्थित मिक्स करते, पण तरीसुद्धा मला दूध अजून लागणार आहे, कारण दूध थोडंसं कमी पडलं आहे. तर इथे मी विस्करच्या साहाय्याने हे मिक्स करते, पण हा झाला आहे मोठा विस्कर. तर आता तो बाजूला ठेवूया आपण आणि चमचा वगैरे काहीतरी दुसरं घेऊया. तर इथे बघा, मी त्याला बाजूला ठेवलं आहे आणि काविलता घेतला, माझ्या हातात तिथे जवळ तोच होता, तर तो घेतला, किंवा चमच्याने सुद्धा तुम्ही मिक्स केलं तरीसुद्धा चालू शकतं. तर आता आपण ह्याच्यात थोडंसं दूध वाढवूया आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे बघा, असं व्यवस्थित मिश्रण मी मिक्स करते. आणि मिक्स व्यवस्थित का करायचं, साखर आपण अख्खीच टाकली आहे. तर इथे बघा, आपण अजून थोडंसं दूध टाकलं आहे आणि उरलेलं दूधसुद्धा मी तुम्हाला त्याच्यातलं दाखवलं आहे. तर आता हे व्यवस्थित मी असं मिक्स करणार आणि ह्याच्यावर झाकण ठेवून मी 20 ते 25 मिनटासाठी असंच ठेवून देणार आहे, जेणेकरून रवा हा चांगला भिजू देत. आणि रवा भिजल्यानंतर छान असा फुलून येतो आणि फुगतो पण छान तो, म्हणून ह्याला असंच ठेवून द्यायचं. तर आपण ह्याच्यावर आता झाकण ठेवूया. हे मिश्रण झाकल्यानंतर आपण मग 20 ते 25 मिनिटांनी बघूया. जर तुमच्याकडून अर्धा तास झाला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, उलट आणखीन केक तुमचा एकदम स्पॉन्जी बनणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. अर्धा तास झाला तरीसुद्धा ठीक आहे. आता ह्याला आपण झाकून ठेवूया. आता तुम्हाला जे पाहिजे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे टुटी फ्रुटी आणि मनुका होत्या, तर त्याच्यावर बघा मी थोडंसं मैदा टाकायचा किंवा नसेल मैदा तुमच्याकडे तर गव्हाचं पीठ जरासं टाकलं तरी चालेल. का टाकायचं ते तुम्हाला नंतर सांगते. इथे बघा, आपण कुकर गरम करत ठेवला आहे. हा जर तुम्ही सगळ्यात पहिला ठेवला ना आणि नंतर तयारी केली तरीसुद्धा चालेल, कारण कुकरसुद्धा आपल्याला 20 ते 25 मिनटं फास्ट गॅसवर गरम करून घ्यायचं आहे. जेव्हा कुकर गरम करायला ठेवतो तेव्हा ह्याचा जो रबर असतो तो काढून ठेवायचा आणि शिट्टीसुद्धा काढून ठेवायची याची, आणि कुकरला गरम करून घ्यायचं. आता आपण ते मिश्रण तर भिजत ठेवलं आहे. इथे बघा, आपण टीन आता लगेचच तयार करून घ्यायचा. तर मी बघा तेल लावलं आहे साधं, तुम्ही असं ते राईचं वास येणारं किंवा शेंगदाण्याचं तेल नाही वापरायचं. मी आता हे जेमिनी तेल वापरते, ह्याच्या जागेवर तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. तर असं डब्याला लावून ठेवायचं. तुमच्याकडे जर बटर पेपर जर असेल ना तर तुम्ही बटर पेपरसुद्धा ह्याच्यात टाकू शकता. नसेल तर तुम्ही असं तेल किंवा तूप लावल्यानंतर थोडासा मैदा किंवा गव्हाचं पीठ भुरभुरून घेतलं ना तरीसुद्धा चालेल. तर इथे बघा मी तेल लावून व्यवस्थित घेतले टीनला चारी वाटेने आणि आता आपण त्या पेपरला सुद्धा तेल लावलंय. बटर पेपरच्या वरती सुद्धा मी तेल असं व्यवस्थित फिरवून घेतलंय बघा. तर आपलं आता तेल लावून झालेलं आहे टीनला. टीन आपण तयार करून ठेवलेलं आहे. टीन नसेल तुमच्याकडे साधा स्टीलचा डब्बा घ्या तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता हे मिश्रण बघा एकदम घट्ट झालं आहे. ह्याच्यातलं दूध जे होतं ते एकदम ह्या रव्याने असं ॲब्झॉर्ब केलं आहे, पियालं आहे रवा ते दूध सगळं. तर आता आपण ह्याच्यात थोडंसं दूध टाकायला पाहिजे. पण आता इथे बघा मी अजून काय काय टाकते ते. तर कस्टर्ड पावडर आहे ती पाववाटी टाकली आहे आपण. त्याच्यानंतर दूध पावडरसुद्धा पाववाटी आहे, पण माझ्याकडे पाववाटी नव्हती, थोडीशी कमी झाली आहे माझ्याकडून, कारण दूध पावडर संपलेली, माझ्याकडे जेवढी होती तेवढी टाकली. आणि पाववाटीच आता वाट्यात चेंज झाल्या आहेत बघा माझ्या, पाववाटीच आपण तेल टाकलं आहे. तेल जे वापरणार ना ते वास येता कामा नये कुठचंच तेलाला, असं तेल वापरा तुम्ही. तर हे मिश्रण आहे ना हे मी घेणार आहे आता मिक्सरच्या भांड्यात. तर चुकून तेवढ्यात मला फोन आला तर तुम्ही काय करा, हे रव्याचं मिश्रण आहे ते पहिलं मिक्सरच्या भांड्यात घ्या आणि त्याच्यातच जर तुम्ही हे तेल वगैरे सगळं ओतलं ना तरीसुद्धा चालू शकतं. म्हणजे तुमचं जे हे तेल किंवा हे मिश्रण जे भांड्याला चिटकणार आहे ना ते चिटकणार नाही, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. कुठेही ओता तुम्ही, मिक्सरच्या भांड्यात ओता किंवा मी जे भांडं घेतलेलं ना तयार करून रवा वगैरे त्याच्यात ओतलं तरीसुद्धा चालेल. शेवटी ते मिक्सच करायचं आहे आपल्याला, पण जर तुम्ही डायरेक्ट टाकलात ना तर बरं होईल. तर इथे बघा मी मिक्सरवर थोडा वेळ असं मिक्स करून घेतलं हे सगळं मिश्रण, तेल आपण टाकलेलं होतं ना ते सगळं मिक्स करून घेतलं. दूध आपल्याला कमी झालं आहे त्याच्यामुळे आपण दूध थोडंसं ह्याच्यात टाकलं आहे बघा. आणि परत एकदा आपण मिक्सरवर फिरवून घेणार आहोत आणि जास्त वेळ फिरवायचं नाही आहे आपल्याला, हे अगदी एकाद्र मिनिट फिरवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं थोडक्यात. असं मिक्स झालं ना की बस झालं. आणि रवा त्याच्यात थोडासा बारीक होतो फिरवून घेतलं की. आता आपण सगळं दूध टाकले कारण घट्टच आहे, पटकन म्हणजे जो फ्लो आहे ना तो एकदम पातळ नाही करायचा, पण पटकन हे जे मिश्रण आहे ते पडलं पाहिजे आपल्याकडून. तर आपण हे असं 2-3 वेळा दूध टाकून मिक्सरवर फिरवून घेतले. आता मी ह्या भांड्यामध्ये काढून घेते, हे बघा. तर इथे असं आपण हे भांड्यामध्ये काढून घेतोय सगळं मिश्रण आणि त्यानंतर पण पुढची प्रोसेस दाखवते मी तुम्हाला काय करायची आहे ती आपल्याला. तर इथे बघा हे सगळं भांड्याचं जेवढं मिश्रण आहे ना ते व्यवस्थित काढून घ्यायचं, जितकं चिटकून राहिलंय ते.
आणि ह्याला व्यवस्थित असं फिरवायचं. तरीसुद्धा आपल्याला एक वाटी दूध आपलं इथे संपलं सगळं. तर आपल्याला कदाचित हे बघा मी तुम्हाला वाटी दाखवली आहे, संपलं आहे आपल्याकडचं दूध. आता आपल्याला कदाचित दूध लागेल तर फक्त 2 बोट चमचे मला दूध एक्स्ट्रा लागले, जास्त दूध टाकू नका, पातळ करायचं नाही आहे. चमच्यातून लिक्विड फक्त पडायला पाहिजे बस, अजून चमच्यातून लिक्विड आपलं हे जे मिश्रण आहे ते पडत नाही आहे, म्हणून मी ते दूध टाकले. हे बघा आता एवढं व्हायला पाहिजे, जसं आपण बेसन बनवतो ना तसंच सेम. तर आता हे पडायला लागले चमच्यातून. आता ह्याच्यात आपण जे काय असतील तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स असतील, टुटी फ्रुटी असेल, काय असेल ते टाका ह्याच्यात आणि हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर इथे बघा मी व्यवस्थित सगळं हे मिक्स केलं आहे. आणि छोटे चमचे असतात ना छोटे, त्याचा 1 चमचा मी बेकिंग पावडर टाकली आहे आणि पाव चमचा मी सोडा टाकला आहे ह्याच्यामध्ये. आणि जरासं ह्याच्यावर मी लिंबू पिळलं आहे, अगदी 2-3 थेंब, 2-3 थेंब लिंबूचे पिळायचे ॲक्टिवेट होण्यासाठी. तर इथे बघा मी 2-3 थेंब पिळले त्याच्यावर आणि हे पटापटा पटापटा मिक्स करून घ्यायचं मिश्रण. हे बघा हे असं पटापट मी मिक्स केलं आणि आता आपण पटकन टीनमध्ये ओतायचं ह्याला. आपला तसाही हे मस्तपैकी कुकर गरम झालेला आहे आणि थोडेसे पाहिजे असतील तर या साईडला मागच्या साईडला सुद्धा आपण टुटी फ्रुटी टाकू शकतो. तर मी टाकले आहेत त्या. आणि आता बघा मी हे सगळं मिश्रण पटापट पटापट ह्या टीनमध्ये टाकणार आहे, कारण कसं आहे आपण आता ॲक्टिवेट केलं आहे ना तर जास्त वेळ नाही थांबायचं, हे मिश्रण पटकन ओतायचं त्याच्यात. आता हे मी सगळं मिश्रण टाकून घेणार. थोडासा तो डब्बा आहे तो टॅप करणार. तुमच्याकडे जर टीन नसेल, साधा स्टीलचा डब्बा वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथे वरून मी हे बघा टुटी फ्रुटी टाकते पटापट पटापट आणि आता असाच उचलणार आणि मी कुकरमध्ये ठेवणार आहे त्या डब्याला. तर व्यवस्थित सांभाळून ठेवायचं. तळाला बघा आपण मीठ टाकलेलं आहे आणि एक स्टँड ठेवले, त्या स्टँडवर मी हा डब्बा ठेवणार आणि पुन्हा झाकण लावणार आहे त्याचं. तर आपला मस्तपैकी हा अर्धा तास कुकर चांगला गरम झालेला आहे. हाताला चटका लागेल ते लक्ष ठेवायचं आणि व्यवस्थित ठेवायचं. आणि आता आपण जवळजवळ 35 ते 40 मिनिटांनंतर कुकर खोललाय. गॅस बारीक ठेवायचा. जेव्हा पण आपण केक आतमध्ये ठेवणार ना त्यावेळेस लगेच गॅस बारीक करून टाकायचा. आणि इथे बघा आपला केक व्यवस्थित तयार झालाय. चेक पण आपण केलाय. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इथे आपण केक बाहेर काढलाय आणि थंड झाल्यानंतर ह्याला कट करायचं. कट करताना सुरी जी आहे ती कात्र्या कात्र्याची घ्यायची. प्लेन सुरीने हा ना कुस्करतो केक, त्याच्यामुळे प्लेन सुरी वापरायची नाही. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते.
एका प्लेटमध्ये असा उलटा केला त्याला आणि आपला मस्तपैकी स्पॉन्जी नरम केक तयार झालेला आहे. बघा किती छान केक किती तयार झाला आहे तो. अगदी ब्राऊन कलर आला आहे व्यवस्थित, कुठेही कच्चा राहिलेला नाही आहे तो. तर आता ह्याच्यावर आपण पेपर लावला आहे तो काढून घेऊया. बघा किती छान दिसतोय बेकरीसारखा आणि अगदी घरच्या साहित्यात गोरगरीबसुद्धा करून खाल्ला. आणि माझा प्रयत्नच हा आहे की जी पण रेसिपी आपण दाखवू ती घरच्या साहित्यात बनेल, जास्त तामझाम नको आहे, सगळ्यांना परवडायला पाहिजे. त्याच्यामुळे मी शक्यतो सिंपल रेसिपी दाखवायचा प्रयत्न करते. तर इथे असा आपला केक मस्तपैकी तयार झाला आहे. आता त्याला आपण उलटं करूया, त्याची वरची साईड करूया. बघा मी तुम्हाला दाखवते, बघा किती एकदम नरम झाला आहे. तर असं नक्की करून बघा, आपण काही बाहेरचं वापरलेलं नाही त्याच्यात. तुम्हाला पाहिजे असेल तर इसेन्सचा एखादा ड्रॉप तुम्ही टाकू शकता, पण मी काही टाकला नाही आहे. माझ्याकडे इसेन्स होता पण नाही वापरला आहे मी. तर इथे बघा मी असं कट करते. थोडा गरम जरी केक असेल ना तरी कुस्करणार आहे, त्याच्यामुळे थंड व्हायला द्यायचा. माझा तेवढा थंड झालेला नाही, कारण जी बाहेरचा लाईट असतो ना सूर्यप्रकाश, तो कमी होत होता, त्याच्यामुळे मग ना व्हिडिओ चांगले बनत नाहीत, म्हणून मी लवकर लवकरच त्याला कट केला आहे. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवले कट करून, आतमध्ये पण दाखवले किती व्यवस्थित तयार झाला आहे, कुठेही कच्चा वगैरे राहिलेला नाही आहे. आता आपण व्यवस्थित त्याला कट करून घेऊया, स्लाइस तयार करूया. तर बघा आपण स्लाइससाठी बाहेरच्या बॉर्डर आहेत त्या कट करून टाकतोय आपण, तरच स्लाइस बनणार आहेत चौकोनी. तर इथे मी सगळ्या बॉर्डर कट करणार आहे त्याच्या. ह्याच्या जागेवर तुम्ही चौकोनी जर घेतला असताना तर मग स्लाइस काढायला आपल्याला बरं पडतं, टीन जर चौकोनी असेल तर. पण नाही आहे ना तर काय नाही म्हणून थांबायचं नाही, घरातल्या डब्यामध्ये मिश्रण ओतायचं आणि मी दाखवलेलं तसं करायचं सगळं, म्हणजे तुमच्या घरच्या घरी केक तयार झाला. कधी पण करू शकता तुम्ही घरात केक, इतका सोपा आहे केक तयार करणं आणि चवीला अफलातून झालेला. तर बघा इथे मी कट पण व्यवस्थित करून घेतलाय आणि असा आपला केक तयार झाला आहे आणि किती स्पॉन्जी झाला आहे तो बघा. तर तुम्ही नक्की करा या पद्धतीने. आणि माझी रेसिपी आवडत असेल तर सगळ्यांना तुम्ही शेअरसुद्धा करा तुमच्या फॅमिलीमध्ये. तर इथे असा आपला केक तयार झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया त्याला. तर बघा मी इथे प्लेटमध्ये घेतला आहे आणि असा आपला केक तयार. धन्यवाद.